कन्या राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या मार्च महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे 14 मार्च या दिवशी सूर्य मीन राशीमध्ये येतोय. दुसरं परिवर्तन म्हणजे 18 मार्च या दिवशी हर्षल ग्रह वृषभ राशीमध्ये येतोय. तिसरं परिवर्तन म्हणजे 29 मार्च या दिवशी शनी ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत, त्या प्रश्नांची उत्तरच मिळत नाही आहे आपल्याला. गुरुजी, मुलाचं वय झालंय, अगदी 35-36 वय होत आलं, लग्नच होत नाही आहे. गुरुजी, आमच्या मुलीला असंख्य स्थळं दाखवले, तिला स्थळच आवडत नाही आहे. व्यापार अनेक करून बघितले, व्यवसाय अनेक बदलून बघितले, परंतु कुठेही आत्तापर्यंत यश आलं नाही आहे. नोकरी करतोय तिथे परमनंट होईल का मी? गुरुजी, पत्रिकेत संतान योग आहे का? गुरुजी, माझ्या जीवनात मी वास्तू घेऊ शकेल का? मी वाहन घेऊ शकेल का? गुरुजी, माझ्या जीवनामध्ये मला शेतजमीन घ्यायची आहे, कसं असेल माझ्यासाठी कालखंड? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण जर संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. यानं तुम्ही जीवनात आनंद प्राप्त करून घेऊ शकाल. कन्या राशी बुध ग्रहाची रास आहे, ज्ञानाची रास आहे, हजर जबाबीपणा आहे, अनेक विषय आत्मसात करायला आवडतात आणि विशेष म्हणजे या राशीच्या स्वामीचीच दृष्टी लग्नस्थानावरती पडलेली आहे. बुध ग्रह सप्तमात आहे. या महिन्यात मनानं विचार केलाय विवाह उरकून घ्यावा, या महिन्यात मनानं विचार केलाय पत्नीला वेळ द्यावा, या महिन्यात मनानं विचार केलाय पतीसाठी वेळ राखून ठेवावा. अगदी प्रसन्न आहे, प्रेमाचं वातावरण आहे, अगदी एक दुजा केली आहे, प्रेम आहे आणि आकर्षण आहे दोघांमध्ये. आणि ह्या प्रेमामुळे घरातील प्रसन्नता अगदी बदलून गेलेली असणार आहे. लग्नेश सप्तमामध्ये विचारांची जुळवणूक होते आहे, विचारांमधली जी तीव्रता आहे, विचारांमधला जो विरोधकपणा आहे तो दूर होतोय. हा तर प्रगतीसाठी पाहिजे ना, गरजेचा आहे ना.
आणि या लग्नस्थानावरती गुरु महाराजांची पंचम दृष्टी आहे, मंगळ ग्रहाची चतुर्थ दृष्टी आहे. त्यामुळे विचारपूर्वक निर्णय आहे, शक्तिशाली निर्णय आहे. एक घाव अगदी दोन तुकडे आहेत. असा अनुभव, असा प्रत्यय तुम्हाला या महिन्यात आल्याशिवाय राहणार नाही आहे. द्वितीय स्थानाला धनाचं, वाणीचं, कुटुंबाचं, नेत्राचं स्थान म्हटलंय आणि या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह सप्तम स्थानामध्ये आहे. जोडीदाराला नोकरी लागण्याचा योग, आपल्या प्रिय व्यक्तीला नोकरी लागण्याचा योग, आपल्या पार्टनरचा व्यवसाय डेव्हलप होण्याचा योग, आर्थिकतेचे सोर्स वाढण्याचा योग, अनेक नानाविध प्रश्नांना ज्या संकटांची मालिका चालू होती ती दूर होते, ती याच महिन्यामध्ये होते. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं, शक्तीचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह दशम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. आणि विशेष म्हणजे या स्थानावरती गुरु महाराजांनी आपली सप्तम दृष्टी, शनी महाराजांनी आपली दशम दृष्टी टाकलेली आहे. विचारपूर्वक होत आहे, कर्तृत्वाला तडजोड होत नाही आहे. जे काम हातात घेतले अगदी ते सहज पूर्ण करण्याचा विचार आहे. अनेक व्यवसायांचा विचार होता, एका व्यवसायावर कुठेतरी स्थिर झालोय, स्थित झालोय. लोखंडाच्या संदर्भातला व्यवसाय असेल, याचबरोबर काही खरेदी विक्रीच्या संदर्भातले काही विषय असतील, काही महत्त्वाचे प्रश्न जे अगदी तोंड घशी पडण्यासारखे होते, जे होणारच नाही असं वाटत होतं, या कामामध्ये ज्येष्ठांचं मार्गदर्शन लाभल्यानं, मातुल घराण्यातील लोकांचं मार्गदर्शन लाभल्यानं किंवा आपल्यापेक्षा छोट्या व्यक्तींना, हाताखाली काम करणाऱ्या व्यक्तींना आपल्याला सल्ला दिल्यानं सुद्धा हे काम सहज पूर्ण झालं, असा अनुभव, अशी प्रचिती तुम्हाला येणार आहे. तुम्ही म्हणाला गुरुजी माझ्यापेक्षा हाताखाली काम करून काय ऐकायचं आम्ही त्यांचं, आध्यात्मिक गुरूंचं आम्ही काय ऐकायचं, किंवा कोणी आम्हाला आमच्यापेक्षा ज्येष्ठ, मी पण त्यातला हुशार आहे, मला कळतंय, समजतंय, असं नाही आहे. कधी कधी अनेकांनी केलेलं मार्गदर्शन, त्यात मिळालेला योग्य सल्ला हा आपल्या जीवनाची प्रगती करणारा असतो. चतुर्थ स्थान याला सुखाचं स्थान म्हटलंय. या स्थानाला वास्तुयोगाचं स्थान म्हटलंय, या स्थानाला वाहन योगाचं स्थान म्हटलंय, या स्थानाला जमीन घेण्याचं स्थान म्हटलंय. याचा स्वामी गुरुग्रह भाग्यात गेलाय. मंगळ ग्रहानं आपली सप्तम दृष्टी स्थानावर टाकली. शेत जमीन घेण्याचा योग, वास्तू घेण्याचा योग. तुम्ही म्हणाल गुरुजी मंगळ ग्रह नैसर्गिक पापग्रह आहे, तो कसे काय फळ देईल, परंतु तो धरणी गर्भसंभूतम, पृथ्वीचा पुत्र आहे तो मंगळ ग्रह, प्राप्त करून देणार आहे. जमिनीच्या वादविवादामध्ये यश प्राप्त करून देणार आहे. स्वतःचं घर या महिन्यामध्ये अस्तित्वाला येण्याचे योग तुमच्या पत्रिकेत उत्तम पद्धतीनं प्राप्त झालेत.
पंचम स्थान, ह्या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि विशेष म्हणजे मंगळ ग्रहाने इथे त्याची अष्टम दृष्टी टाकलेलीच आहे. ह्या दोन योगांमुळे पंचमी षष्टात मंगळाची अष्टम दृष्टी त्या स्थानावरती संततीसाठी हा कालखंड योग्य नाही. दुपावणं आणि ज्या स्त्रियांना राहिलेलं आहे त्यांनी तिखट वर्ज्य करणं, मिठाचे पदार्थ वर्ज्य करणं, डॉक्टरांनी सांगितलेल्या नियमाचं पालन करणं अगदी काटेकोरपणे. शिक्षणातील अडथळ्यांची मालिका जरी सुरू असली तरीही जर मन लावून एकाग्रतेनं ते पूर्ण केलं तर नोकरीचा योग सुद्धा लगेच तुमच्या पत्रिकेमध्ये पाहायला मिळतोय. पंचमी षष्टात, षष्ठे षष्टात आहे, मातुल घराण्याचं प्रेम आहे. याचबरोबर काही लोकांना गाईचा गोठा करायचा आहे, काही लोकांना शेती संदर्भात काही प्राणी पाळायचे आहेत, याचबरोबर काही हाताखाली वर्कर ठेवायचे आहेत, कामाचा व्याप वाढवायचा आहे, कर्तृत्वाला तडजोड करायचे नाही, करू शकतात, यशस्वी व्हाल. आणि हा नैसर्गिक पापग्रह आहे आणि हे उपचय स्थान आहे 3, 6, 10, 11 हा शनी राजयोगाचं सुख प्राप्त करून दिले. एक कंपनीचं युनिट असेल तर दुसरं, दोन लोक काम करत असतील तर कामाचा ओघ वाढेल, तेथे 5-7 लोक कामं करतील. पण विचार मोठे ठेवा, आपली प्रगती झाल्याशिवाय राहणार नाहीये. सप्तम स्थानामध्ये शुक्र ग्रह तर मालव्य योगात आहे, ते 5 ग्रह विराजमान आहे. रवी आहे, राहू आहे, बुध आहे, शुक्र आहे, नेपच्यून आहे. आणि या स्थानाचा स्वामी गुरुग्रह भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मनासारखी पत्नी, मनासारखा पती, विशेष म्हणजे अध्यात्माची कास धरणारे लोक, त्याचबरोबर पती पत्नी बाहेर फिरायला जाण्याचे योग, जीवनाचा आनंद घेण्याचे योग, भागीदारीमध्ये यश येण्याचा योग. सुंदर कालखंड आहे. अष्टमस्थान, या अष्टमस्थानामध्ये मेष रास आहे. स्वामी मंगळ ग्रह दशमात गेलेला आहे. शनी महाराजांनी आपली तृतीय दृष्टी तिथे टाकली, त्यामुळे आपण लोखंडी व्यवसायात सुद्धा अचानक प्रगती कराल. स्क्रॅपचा बिझनेस, त्याचबरोबर लोखंडाचा बिझनेस, त्याचबरोबर शेतजमिनीच्या वादविवादामध्ये यश प्राप्ती, त्याचबरोबर बिल्डिंग मटेरियल्स खरेदीचं दुकान, व्यापार उद्योगामध्ये जर सुरुवात केलेली असेल, जी पडझड झाली होती, जे अपयश आलं होतं त्यातनं अचानक यश प्राप्ती, अचानक धनप्राप्त करून देणारं हे स्थान आहे. भाग्यस्थान, याला नवमस्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह सप्तमामध्ये गेलेला आहे.
आणि विशेष म्हणजे इथे गुरुग्रह आहे. अध्यात्म ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, म्हणजेच काय, अध्यात्मामध्ये गुरुग्रहाचा अंकुश तुम्हाला लाभणार आहे. त्यामुळे किती चुकी झाली तरी तुम्हाला योग्य मार्गावरती, योग्य ठिकाणावरती तुमचं गुरुतत्व आणल्याशिवाय राहणार नाहीये. दशमस्थान येथे मिथुन राशी आहे. स्वामी बुध ग्रह हा सप्तम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. इथे मंगळ ग्रह आहे. म्हणजेच काय, कार्याला कर्माला तुमची पत्नी तुम्हाला मदत करते, साथ देते, तुमच्या खांद्याला खांदा लावून उभी राहते, तुमचे पती सुद्धा तुमच्या बरोबर उभे राहताय. तुमच्या यशामध्ये, तुमच्या कार्यामध्ये, तुमच्या कर्तृत्वामध्ये एवढं लक्षात ठेवा, तुमच्या जोडीदाराचा सुद्धा सिंहाचा वाटा ही गोष्ट विसरून चालता येणार नाहीये. थोडंफार कधी कधी असं होतं की नाही मी नाही, जोडीदार सुद्धा तेवढाच महत्त्वाचा. त्यांना गृहीत धरू नका, त्यांना प्रेम देतो आहोत असं जर मनानं गृहीत धरलं तर नाही, ते कधीतरी व्यक्त व्हा त्यांच्याकडे, कधी कधी त्यांच्याशी बोला, तुम्ही मनातील अबोला दूर करा आणि जवळ या, हे सांगणारा सुद्धा हाच महिना येतो. एकादशात कर्क रास, लाभाचे योग आहे, सगळ्यांकडनं आहे, स्वीकारा, आवश्यकता जेवढी आहे तेवढीच घ्या. व्ययस्थानाला खर्चाचं मोक्षाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह 14 मार्च नंतर बुधादित्य योगामध्ये म्हणजे सप्तमामध्ये येतोय. तोपर्यंत शरीर व्याधी पीडेने त्रस्त थोडेसे व्हाल, परंतु 14 तारखेच्या पूर्वी जर काही गव्हर्नमेंटची एक्झाम दिलेली असेल तर त्याचा रिझल्ट होकारार्थी येईल. मनासारख्या व्यक्तीची तुम्हाला जोडीदार म्हणून प्राप्ती होईल. परदेशाच्या संदर्भात तुम्हाला काही नोकरीला जाण्याचा योग सुद्धा संभवतो आहे. कन्या राशीच्या जातकांसाठी शुभ रंग हा हिरवा आहे. शुभ अंक तुमच्यासाठी 9 आहे. कुठल्या दिवशी चांगलं काम कराल? 7 तारीख आहे, 8 तारीख आहे, 15 तारीख आहे आणि 16 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते, ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाहीये? 9 तारीख आणि 10 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो ज्यांना आपल्या पत्रिकेतील कुंडलीतील अशुभत्व कमी होऊन आपल्याला शुभत्व प्राप्त होणार आहे. मंत्र आहे अग्निदेवतेच्या एका ज्वालेचा, जिव्हेचा, ओम उग्रायै नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.